नमस्कार, मी आहे पूजा आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज अतिशय पवित्र असा दिवस आहे. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर मग सकाळी लवकर उठून आज मी आईला म्हटलं की आई, <clears throat> वरची कामं सगळी मी आज करते आणि तू देवीचं जे आहे नैवेद्य हे ते ते कर. तर त्यामुळे मी सगळ्यात आधी इथे उठून ब्रश केल्यानंतर आणि चहा पाणी सगळं माझं झाल्यानंतर आधी तर इथे हाती फळा घेतला आणि स्वच्छपैकी सगळं अंगण कसं एकदम स्वच्छ मस्त झाडून घेतलं. आमचं अंगण एवढं मोठं आहे ना, आणि हे जे तुम्हाला क्रॅक दिसत आहेत, ह्या ह्या फटी दिसत आहेत, तर ह्या जर आजही आपण याला प्लॅस्टर केलं तर परत दोन महिन्यानंतर त्या जशाच्या तशा होऊन जातात. तर आता मी बाबांना म्हटलं की बाबा सध्या याच्यामध्ये काही याला प्लॅस्टर वगैरे काही करूच नका. तर पण मी म्हटलं, पण ते माझ्या बाबांचं काम अगदी चोख असतं, त्यांना सगळ्या गोष्टी व्यवस्थितच माझ्या बाबांना आवडतात. तर बघू आता, तर मी सांगितलं पण बाबा बाबांच्या मनानेच करतील, तर असू द्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की किती सगळा फुलांचा असा सडा पडलेला आहे. मस्त रंगीबेरंगी अशी ही फुलं आहेत आणि ह्या फुलांना फेकून देणं मला एवढं वाईट वाटतात ना, झाडं तोडणं, फांद्या तोडणं, पानं तोडणं आणि फुलं फेकून देतात मुलं छोटे छोटे तोडून. आमच्याकडे जर कधी कोणी पाहुणे आले आणि त्या मुलांनी जर झाडं तोडले तर माझा जीव असा होतो ना, कारण ही जी झाडं आहेत ना ही माझी पिल्लंच आहेत, त्यामुळे मी यांना माझ्या मुलांसारखं प्रेम करते या झाडांवरती. तर या ठिकाणी मी मस्तपैकी हे जे तुळस वृंदावन आहे या ठिकाणी मस्त एकदम चकचकीत असं त्याला धुवून काढलं. आधी मस्त सर्फच्या पाण्याने हे सगळं तुळशी वृंदावन इथे मी धुवून घेतलं. आणि जिथे हा जो कोपरा आहे याच्यामध्ये आम्ही हे लावतो, दिवा लावतो, तर ते पण मस्त स्वच्छ धुवून घेतलं, कारण त्याच्यामध्ये काळं काळं होतं, त्यामुळे त्याआधी व्यवस्थित घासून घेतलं आणि त्याला स्वच्छ केलं. आणि हा इथे रांगोळीचा <clears throat> ओटा आहे, तर हा पण या ठिकाणी मस्तपैकी असा स्वच्छ करून घेतला, धुवून घेतला आणि त्याला तसंच नंतर सुकू दिलं आहे त्या ठिकाणी. आणि इथे द्वाराच्या जवळ दोन स्वस्तिक असतात आमच्या इथे. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर घरं तर झाडलेली होतीच, म्हटलं चला पुसून घेऊया. आणि टी व्हीवरती चालू तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसणार नाही इथून, टी व्हीवरती मस्त देवीची सकाळी अशी भजनं लागली होती ती मस्त मोठ्या आवाजामध्ये लावून घेतली आणि एका साईडला भजन पण चालू आणि एका साईडला माझ्या हाताचं काम पण चालू, अशा प्रकारे मी मस्त दोन दोन कामं करत राहिली. म्हणजे एका ठिकाणी मस्त गुणगुणलं पण आणि दुसऱ्या ठिकाणी माझा हात पण त्याच स्पीडनी चालू दिला. तर अशा प्रकारे मस्त चारही रूम या ठिकाणी मी स्वच्छ करून घेतल्यात आणि थोडंसं एक वेळ मी असं लुक देत होती की <laughs> मी व्यवस्थित दिसत आहे की नाही त्याच्यामध्ये. आणि काय असतं ना, कधी कधी आपल्या मागं एवढी घाई असते ना, तर आपण आपल्या थोडं राहणीमानाकडे पण लक्ष द्यायला आपल्याला होत नाही. तर आज असंच झालं, मला सगळी कामं पटापट करायची होती, कारण पुढे तुम्ही बघू शकता आजचा दिवस माझा अत्यंत कामामध्ये गेला आणि उपवास म्हटलं की त्याच्यामध्ये थकवा, तर ते तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि हे सगळं चारही रूम पुसून घेतल्यानंतर या ठिकाणी आज मी आईला म्हटलं की आई रांगोळी मी काढणार आहे, कारण रोज आई रांगोळी काढते. आई इतकी सुरेख अशी रांगोळी काढते आणि तिचं हस्ताक्षर पण इतकं सुंदर आहे ना की माझ्या आईचं हस्ताक्षर अगदी मोत्याप्रमाणे आहे. कोणीही बघितलं तर हेच म्हणतं की हा साचा आणला तरी कुठून. <laughs> पण मग नंतर मीच म्हणते की तो साचा नाही आहे, ते माझ्या आईचं अक्षर आहे. तर अशा ठिकाणी मस्तपैकी आधी मी गोल काढून घेतला आणि त्याच्यामध्ये लाल कलर भरला. कलर मी डार्क भरणार होती पण पावसाचं हे दिसलंच मला, रूप दिसलंच. मग म्हटलं एवढी रांगोळी आपल्याला खर्च करायला काही परवडत नाही, तर त्या या ठिकाणी लाईट असे कलर भरलेत मस्त. त्याच्यामध्ये देवीची पावलं काढलीत <clears throat> आणि त्यानंतर अशी चार बाजूला मस्तपैकी पानं काढून त्याला त्या पानांना एक आधार म्हणून मस्त एक असा छोटा फुलांच्या पाकळीचा आकार काढला आणि हळूहळूच काढलेला आहे मी, पण या ठिकाणी मी स्पीड वाढवलेला आहे व्हिडिओचा, नाहीतर ते फारच लांब झाला असता. तर मस्त याच्या याच्यामध्ये पण मस्त अशी कलर भरून घेतलेत मी, निळा आणि केशरी कलर भरला. त्यानंतर तुळशीच्या जवळचा हा जो ओटा आहे तो मस्त स्वच्छपैकी पुसून घेतला आणि त्याच्यावरती शैलपुत्री, ओम श्री शैलपुत्री नमः असं मस्त पहिल्या आज नवरात्राचा पहिला दिवस असल्यामुळे आज शैलपुत्री देवीची आपण पूजा करत असतो, त्यामुळे शैलपुत्री मातेचं या ठिकाणी मी मस्त असं नाव काढलं. माझं अक्षर माझ्या आईसारखं नाही आहे, पण असो दिसायला छान वाटतं आणि वाचता येतं, बस झालं. त्याच्यामुळं मी माझ्या अक्षरामध्ये समाधानी आहे. आमच्या घरामध्ये ना माझ्या ताईचं अक्षर पण अत्यंत सुंदर आहे. तिचं अक्षर मी नक्की तुम्हाला दाखवेल. तर आईचं आणि तिचं अक्षर अगदी मोतीच आहे, तसं त्यांचं दोघींचं पण अक्षर आहे. तर असं माझं पण काही एवढं की वाईट नाही आहे, वाचता येतं बस झालं. <laughs> तर या ठिकाणी मस्त शैलपुत्री मातेचं नाव काढलं आणि नावाच्या बाजूला मस्त दोन उभ्या रेषा, त्याच्यामध्ये पण मस्त असा जांभळ्या कलरचा कलर भरला मी. आणि ह्याच्या विलांट्या लिहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये एकदम लाल चुटूक असा कलर भरला आणि त्याला पिवळ्या कलरनी मस्त हायलाईट केलं. तर अशा प्रकारे माझं रांगोळी देवाच्या जवळ नाव काढून सगळं झालं. आणि नंतर बाबा शेतात गेले होते तर शेतातून आले आणि बाबा आणि मी, हे आमचं मंदिर आहे शेतातलं, आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर बाबा आणि मी आम्ही इथे कामाला सुरुवात केली, कारण मंदिर थोडंसं खराब झालेलं होतं. या ठिकाणी बाबांनी मस्त, बाबा आणि मी आदल्या दिवशीच आम्ही देवीचं हे सगळं सामान आणायला गेलो होतो. तर या ठिकाणी भरपूर अशी आम्ही मस्त खरेदी केली, हे लटकन आणलेत आणि देवीचं शृंगाराचं सामान तर मी आधीच आणलं होतं आणि त्याचा ब्लॉगसुद्धा मी केलेला आहे, तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि या ठिकाणी मी पूर्ण सामान आधी सगळं काढून घेतलं आणि ते बाजूला ठेवलं, कारण म्हटलं सगळा हा ओटा खाली झाला ना की मग आपल्याला घासायला व्यवस्थित पडेल. तर मग या ठिकाणी तर सगळ्यात आधी मस्तपैकी स्वच्छ झाडून घेतलं, कारण म्हटलं. आणि ही जी टाईल्स आहे ना, पांढरी टाईल्स, याच्यावरती असे पाय घसरतात ना, <laughs> या ठिकाणीच मी उभे होते आणि बाबा हे लटकन लावत होते आणि माझा ना पाय अक्षरशः घसरला आणि हा ओटा दिसतोय ना तुम्हाला, मी याच वेळेसची गोष्ट आहे, मी इथून सरळ खाली घसरत गेले. आणि नंतर मग मी बाबांना पण म्हटलं, म्हटलं बाबा याच्यावरनं थोडंसं हळू चला, कारण याच्यावरनं पाय घसरत आहेत. तर बाबा मला म्हटले, बेटा मी हळूच चालतो, <laughs> तू व्यवस्थित चाल आधी. आणि माझं चालूच होतं, बाबा हे कुठे लावायचं, बाबा ते कुठे लावायचं. तर अशा प्रकारे इथे मी पण बाबांना मध्ये मध्ये मदत करू लागली. आणि पाऊस एवढा पडतोय पण एवढी गरमी होते ना, आणि शेतामध्ये तर सगळं मस्त सगळीकडे हिरवंगार असं वातावरण आहे आणि पाऊस पण भरपूर पडला, पण तरीही तिथे एवढं गरम होतं ना की का गरम होतं काही कळत नाही. पण कितीही थकवा आला आणि कितीही ऋतू बदलला तरी नवरात्र हे असं आहे ना की याच्यामध्ये थकवा, त्याच्यानंतर मानसिक थकवा असो किंवा शारीरिक थकवा असो, कुठल्याही प्रकारचा थकवा असो, हा ऑटोमॅटिक कमी होऊन जाते आणि एक नवीन ऊर्जा आपल्यामध्ये संचारते. कारण नवरात्र ना हा ऋतू परिवर्तनाचा काळ असतो आणि यामुळेच आपल्यात नवीन शक्ती, नवा उत्साह, नवी उमेद निर्माण होत असते. आणि बृहत संहितेनुसार सूर्य तसेच इतर ग्रहामध्ये होणाऱ्या परिवर्तनाचा प्रभाव मनुष्याच्या आरोग्यावर आणि व्यवहारावर होत असतो. कारण सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे आणि अख्ख्या ब्रह्मांडाला चालवणारी हीच ती शक्ती आहे. आणि सृष्टीतील परिवर्तन हा आपण जसं म्हणतो की शक्तीचाच सगळा खेळ आहे. ब्रह्मचर्य, संयम, उपासना, यज्ञ केल्याने शरीरात या काळामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपली स्मरणशक्तीसुद्धा चांगली होऊन बौद्धिक विकास होतो. त्यामुळे नवरात्र हा शारीरिक व आत्मिक शुद्धतेचा काळ आहे असा मानला जातो आणि त्याच्यामुळे आपण कितीही थकलो आणि काही असलं तरी आपल्यामध्ये एक वेगळीच शक्ती असते आणि तीच शक्ती उराशी बाळगून या ठिकाणी मी एकदम कामाला अशी लागले होते. आणि मला असं वाटतं की काय काय करावं आणि कसं कसं सगळी स्वच्छता म्हणावं, हे म्हणावं, हे सगळं असं वाटतं इथे काय करू आणि काय नाही. फक्त फरक एवढा आहे ना की हे मंदिर जरा घरापासून दूर आहे, त्यामुळे थोडंसं यायला कठीण आहे. म्हणजे शेतात असल्यामुळे कुणी ना कुणी सोबतीला पाहिजेच, एकटं यायला थोडीशी भीती वाटते. पण साक्षात जगन्माता जर आपल्या समोर असले तर तिथे काय भीती आणि सगळं तिच्यापुढे न्यूनच आहे. त्याच्यामुळं अशी ही भगवतीचा हा सध्या सण आलेला आहे आणि आपण सगळे हर्षोल्हासात मस्तपैकी साजरा करत आहोत. आणि भक्त या शैलपुत्री मातेकडे शांती, संतुलन आणि आध्यात्मिक जागृतीसाठी प्रार्थना करतात. आणि शैलपुत्री ही देवी पांढऱ्या वस्त्रांमध्ये इतकी अलौकिक सुंदर दिसते ना, तर असं हे स्वरूप शैलपुत्री मातेचं आहे. आणि याच व्हिडिओमध्ये आपण जी दुसरी देवी आहे ब्रह्मचारिणी, दुसरी माळ आहे आणि त्याचं महात्म्यसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण इथे मस्त ऐकूया की कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ओळखली जाते. आणि ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हीची प्राप्ती होऊ शकते. असे सांगितले जाते की हजारो वर्षे अत्यंत कठोर तपाचरण केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले आहे. आणि देवीने कठोर तपाचरणाने महादेव श्री शिवशंकराला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते असे सांगितले जाते.
तर आज नवरात्रामध्ये आपण पहिल्या म्हणजे शैलपुत्री मातेची आणि ब्रह्मचारिणी जी दुसऱ्या दिवशीची जी देवी आहे ब्रह्मचारिणी, अशी दोघींची पण आपण या ठिकाणी महत्त्व मस्त ऐकले. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की माझा घट बसवणं झाला. आई जगदंबेची मस्तपैकी शांततेमध्ये सजावट इथे मी केलेली आहे आणि हे रूप बघा किती अलौकिक. हे सगळं झाल्यानंतर ना मी जगदंबेच्या चेहऱ्याला एवढी न्याहाळत बसले होते ना की मला कळलंच नाही की किती वेळ गेला याच्यामध्ये. काय ती रूप आणि काय ती शक्ती. या जगदंबेकडे एकच मागणं आहे की माते, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये छान शांती, यश, समाधान, पैसा आणि आरोग्य ह्या सगळ्या गोष्टी येऊ दे. आणि माझ्या पण आयुष्यामध्ये त्यांच्यासारखंच ह्या ज्या गोष्टी मी तुला मागितल्या तर ह्या गोष्टी पण तू दे. तर असा आजचा हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात होई जन्माची पुण्याई.
तोपर्यंत धन्यवाद.
हो आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, उदे ग अंबाबाई आई उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई आई उदे ग अंबाबाई. जय करा शेरावाली बोल साचे दरबार की जय.
शेरावाली का बोल साचे दरबार की जय.